आपल्या भारत देश विविध जाती, धर्म आणि पंथांनी नटलेला आहे. त्यामध्ये महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. उस्मानाबाद जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील नगराळ या छोट्याशा गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह आणि ज्ञानेश्वरी पारायण सालाबादाप्रमाणे आयोजित करून संदेश दिला जातोय.
हे आहे उमरगा तालुक्यातील नगराळ गाव. उमरगा शहरापासून दहा किलोमीटर अंतरावर आणि या गावापासून कर्नाटक सीमा अगदी अर्ध्या किलोमीटरवर असलेले, जेथे बेनुतुरा आणि भोगावी या नद्यांचा संगम पाहायला मिळतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील महाशिवरात्री निमित्त आयोजित अखंड हरिनाम सप्ताहाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न होत असल्याचं दिसून येत आहे. या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे गावात कुठल्याही कुटुंबात विवाह सोहळा असला तर येथील सिद्धेश्वर आराधनातर्फे गाव जेवण दिलं जातं. ही परंपरा गेल्या अनेक वर्षांपासून चालत आली आहे. तर गावातील हेमाडपंथी श्री सिद्धेश्वर मंदिर हे एक जागृत देवस्थान असून पर्यटन तीर्थक्षेत्रातही क गटात समावेश आहे. तर विविध वैशिष्ट्यांनी नटलेल्या या लहानशा गावात सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे या गावात दरवर्षी महाशिवरात्री निमित्त आयोजित अखंड हरिनाम सप्ताहाला सर्व गावकरी आणि बाहेरगावी असलेले सर्व नागरिक आपलं काम सोडून आवर्जून हजर राहतात. आणि विशेष या सप्ताहात मुस्लिम वर्ग देखील आपल्या कपाळाला गंध लावून वारकरी वर्गात असे एकरूप होतात की संपूर्ण गाव जणू वारकऱ्यांचा समुदायच आहे असं दिसून येतं. हीच आहे आपल्या देशाची शान, हाच आहे आपला अभिमान. कोण हिंदू कोण मुस्लिम, आपण सर्व भाऊ बंधू. हे सामाजिक ऐक्य, सामाजिक एकोपा काय असतो हे नक्कीच या गावातून शिकायला भेटतं.
हे आहे उस्मानाबाद जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील एक लहानसं गाव. उमरगा तालुक्यात जवळपास उमरगा शहरापासून दहा किलोमीटर अंतरावर असलेलं नागराळ गाव. या गावाचं वैशिष्ट्य जर म्हणलं, केवळ अर्ध्या किलोमीटरवर कर्नाटकची सीमा लागते या ठिकाणी. या गावची लोकसंख्या जवळपास पंधराशे ते दोन हजार असून एक आगळा वेगळा संकल्प या गावाने उचललेला नेहमी दिसायला मिळतो. एक सांस्कृतिक कार्यक्रमातून जसं की आज या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आला, सप्ताहाचा कार्यक्रम, हिंदू मुस्लिम सर्व जातीच्या धर्माच्या एकत्रित येऊन लोकांनी एक आगळा वेगळा एक मोठ्या स्वरूपानं या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झालेला. तर काय नाव काका तुमचं? तर यांचं जर वैशिष्ट्य म्हणलं तर निजाम काळातील यांचे ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं, पदवी प्राप्त झालेले हे व्यक्ती आहेत. काय सांगाल बाबा ह्या गावाबद्दल, या मंदिराबद्दल काय सांगाल?
वडिलोपार्जित हे जे काय मंदिर आहे, सर्वजण या ह्या मंदिरावर आपली सांगतात, भक्ती आहे सगळ्याची. जाती धर्म सगळ्याच जातीचे लोक इथं देवाला चालतात, त्याची सेवा करतात. आणि
ही जी सप्ताहाची जे परंपरा आहे आपल्या गावामध्ये राबवली जाते, हे किती वर्षापासून आहे, केव्हापासून आहे?
आता मागे एक दोन वेळेस होती, अगोदर केले होते तीन वेळेस.
नाही, सप्ताहाचा होता हे
यात्रा पूर्वीपासूनच आहे, वडिलोपार्जित आहे.
आणि आणखीन एक या ठिकाणी पाहायला मिळालं, या सप्त्यामध्ये मुस्लिम वर्गांची जास्त संख्या या ठिकाणी आढळून आली, त्याबद्दल काय सांगा?
तर आमच्या गावात जातीभेद नाही आहे. तर सर्वधर्मीय सर्वधर्मीय समभाव या भावनेनं आम्ही सर्व कार्य करतो. हे आमचं ग्रामदैवत असल्यामुळं जागृत देवस्थान आहे. तर या देवस्थानाला क दर्जा मिळालेला आहे, तीर्थक्षेत्राचा क दर्जा मिळालेला आहे. तर हे वल्डोपार्जित वर्षोन वर्षोनवर्ष महाशिवरात्रीला रात्री बारा वाजता नंतर महापूजा होते. दुसऱ्या दिवशी पूर्ण गावातील घरांची एक महिला दंडवत घेण्याचं काम करते. घरापासून ते पूर्ण मंदिरापासून परत घरापर्यंत जाय
तसेच आणखीन एक गोष्ट या ठिकाणी खरंच उल्लेखनीय म्हणावं लागेल, या गावातील व्यापारी किंवा उच्च शिक्षण घेऊन नोकरीसाठी म्हणा व्यापारासाठी काही तर उद्योगपती झालेले आहेत मुंबई पुणे ठिकाणी महानगरामध्ये, पण या वर्षाला जे होणारा महाशिवरात्री निमित्त जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात होता, या कार्यक्रमाला मात्र आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहतात, हे एक महत्त्वाची बाब आहे. तसेच आपल्या ठिकाणी एक उद्योगपती या ठिकाणी आहेत, ते कुठं राहतो तुम्ही?
मी राज अहमद शेख, मी नागराळ गावचाच आहे, पण गेल्या आठ ते नऊ वर्षापासून पुण्या येथे ठिकाणी राहतो. हा वडिलोपार्जित चाललेलं आमचं जागृत देवस्थान श्री सिद्धेश्वर महा महाराजांची यात्रा महाशिवरात्रीनिमित्त रात्री बारा वाजता होते. तरी बाहेरून कितीही जर गावातनं बाहेर लोक असेल तर या महाशिवरात्रीला येतातच. तसंच कर्नाटक आंध्रामध्ये ही बॉर्डर असल्यामुळे लोक भरपूर येतात.
आता तुम्ही तुमचं तुमचा व्यापार कुठं आहे,
मी पुण्यामध्ये व्यापार करत असतो, माझा ट्रान्सपोर्ट बिझनेस आहे.
काय व्यापार आहे तुमचा, तुम्ही कधी आलात आहे गावाला?
मी सप्ताह चालू झाल्यानंतर आहे.
म्हणजे दरवर्षी तुम्ही या सप्ताहाला
दरवर्षी सप्ताह असो, यात्रा असते, यात्रेला येतच असतो, सहकुटुंब सहपरिवार इथे येतोच आम्ही.
सात दिवस विशेष आहे सर.
तर नक्कीच
आमच्या गावामध्ये दसऱ्याच्या टायमाला जसं पूर्ण गावातील लोक न्हाणं धुणं सगळं घर साफ करतात, तसं महाशिवरात्रीला पूर्ण गाव स्वच्छता करून न्हाणं धुणं करून सगळं हे करूनच आम्ही मंदिरात कपडे ते धुवून मंदिरात जातो.
नक्कीच नक्कीच एकंदरीत जर पाहायला गेलं तर सामाजिक एकोपा कशाला म्हणतात, जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या अनेक गोष्टी हे विविध ठिकाणी पाहायला मिळतात, पण या छोट्याशा गावानं एक संस्कार या ठिकाणी दाखवून दिलेला आहे की महाशिवरात्र शिवरात्री निमित्त हे छोटे मोठे कार्यक्रम घेऊन हिने समाजाला काय संदेश देऊ इच्छितात, हिने महाराष्ट्र दे-, राज्याला, आपल्या देशाला काय संदेश देऊ इच्छितात आणि खरंच या संदेशाची आपल्या देशाला गरज आहे. सर्व जाती पंथ धर्माचे सर्व लहान बाळ असो वा मोठे असो, वयोवृद्ध असो, प्रौढ असो, सगळेजण एकत्रित येऊन हा एक संदेश देण्याचा जो प्रयत्न केलेला आहे. NTV NEWS MARATHIसाठी मी सचिन बेदरे, उमरगा, उस्मानाबाद.